कुंटूर तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संविधान जागृती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदरील महोत्सव कुंटूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात घेण्यात आला. भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले हक्क आणि कर्तव्य सर्वसामान्य काही नागरिकांना माहीत नाहीत. अशा नागरिकांची जागृती व्हावी या उद्देशाने सदरील महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा नायगावच्या तहसीलदार श्रीमती मंजुषा भगत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. दरम्यान सकाळी नऊ वाजता कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशाल बहात्रे यांच्या हस्ते संविधानाच्या प्रतीचे पूजन करून संविधान रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. या रॅलीत शाळकरी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तहसीलदार श्रीमती मंजुषा भगत, हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर, ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट विजय अण्णा गोनारकर, कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशाल बहात्रे, श्री दत्तात्रय आयलवार, उद्योजक कैलास बोंडले यांच्यासह उपसरपंच शिवाजी पाटील होळकर, प्राध्यापक गोरा परडे, ग्रामसेवक मिलिंद जोंधळे, पत्रकार दत्तात्रय संगेवार, शंकर आडकिने, मनोहर तेलंग, गोविंद नरसीकर, अनिल ढवळे, विशाल भद्रे, मिलिंद बचाव, संभाजी भोपाळकर, गजानन चौधरी, बाळासाहेब पांडे, नागेश कल्याण, एस एम मुदखेडकर, देवीदास जेठेवाड, लक्ष्मण बर्गे, शेषराव कंधारे, गंगाधर गंगासागरे, प्रकाश महिपाळे आदी पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ सोनकांबळे यांनी केले तर मालोजी झगडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट विजयजी गोनारकर यांनी संविधानाचे महत्त्व विशद केले. ते आता आपण ऐकूया. maymaulI news चॅनल पुणेसाठी श्री बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
लोकशाहीला जर मजबूत करायचं असेल तर प्रबळ असा विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे. आम्ही देशाच्या राजकारणाकडे बघितल्यानंतर प्रबळ विरोधी पक्ष देश पातळीवर, राज्य पातळीवर कुणाला म्हणावं याचा प्रश्न माझ्या सहित बसलेल्या लोकांना पडला असेल. जर लोकशाहीला यशस्वीतेकडे घेऊन जायचं असेल तर प्रबळ विरोधी पक्ष असला पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब खूप आग्रहानं सांगतात. पण अशी परिस्थिती मित्र हो ना देशात ना राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. बाबासाहेब पुढे जाऊन म्हणतात की कायद्यासमोर समानता असली पाहिजे. लोकशाहीला, संविधानाला मजबूत करायचं असेल तर कायद्यासमोर समानता असली पाहिजे.